तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Ajay bhoir आणि स्वागत आहे तुमचं Ajay zipru bhoir YouTube Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या गाडीतला गॅस संपलेला आहे आणि मी आता निघालो आहे अंबाडी म्हणजे रवदी तानसा CNG पंपवर गॅस भरायला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीतला पूर्ण गॅस संपलेला आहे आता. हे अंबाडीचं वाकण, लय धोक्याचं वाकण आहे, इथं आम्ही एकदा पडलो होतो. तर मित्रांनो, गाडी चालवता चालवता मी हे शूटिंग काढायला लावलेलं आहे, रेकॉर्ड करायला लावलेलं आहे. जरा भीतीच वाटते काय कुठून इथं वाकणं आहेत आंबाडीच्या वाकणामध्ये, कधी गाडी कुठे नेली काय समजत नाही, म्हणून बघावं लागतं मित्रांनो. तर मित्रांनो, गॅस पूर्ण संप.
मित्रांनो, मी आता निघालोय आंबोलीला गॅस भरायला. आपल्या गाडीतला गॅस संपलेला आहे. मेसेज आला होता, चला जाऊन घेऊन आलो.
आता मी अंबाडी गावामध्ये प्रवेश करणार आहे मित्रांनो. ही अंबाडी गाव, अंबाडीचं गाव. इथूनच आम्हाला रोज गॅस भरायला लागते, कारण की आमच्याकडे गॅस पंप नाही कुडूसमध्ये, म्हणून आम्ही इथेच अंबाडीला म्हणजे रवतीला गॅस भरायला येतो. आता आलोय मी दिगाशी फाटा, इथून राईट घेतला आणि निघालोय आता गॅस भरायला मित्रांनो रवतीला.
मित्रांनो, आता मी निघालोय आंबोलीच्या पंपला गॅस घ्या दिशेने.
सध्या रस्त्याची कामं चालू आहेत म्हणून धूल भरपूर आली आणि गाड्या एक साईडला.
पाहू शकता.
मित्रांनो, रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये ही धूल, एवढी धूल पडते रस्त्याला हे सांगून फायदा नाही. पूर्ण नाकामध्ये जाऊन शिरत्या, काय अंगावर झर बसतो ना, गाड्या पण त्याच्यामध्ये एवढ्या धुलीने माकड तर सांगून फायदा नाही. काय करायचं सांगा, मजबूर आहे. आता समोर तुम्ही बघता का, हे बघा किती धूल, समोरच्या रिक्षा तरी दिसते का आपल्याला, एवढी धुली रस्त्याला पडलेली आहे. आणि त्या रस्त्याचं काम एवढं स्लो चालू आहे की सांगून फायदा नाही. कधी तो रस्ता बनवायला घेतलाय अजूनपर्यंत तेवढाच आहे, नुसतं स्लो काम. काय करणार, लोक कंटाळले ते रस्त्याला, कोण यालाच बघत नाही वाडा भिवंडी रोडला मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपला पंप जवळ आले आहे. बाहेर तर पंपाच्या लाईन काय दिसत नाही, जाऊन बघूया किती गाड्या आहेत आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता एंट्री मारतो आपले गॅस भरायला CNG पंपावर. गाड्या तर काही दिसत नाही, बघू किती गाड्या आहेत. आहेत 3-4 गाड्या. इथे जाऊन का लगेच आपला नंबर लागणार आहे. रिक्षा पण दिसत नाही जास्त कुठं, 1-2 पण दिसत नाही. दिसतं हा समोर एक रिक्षा दिसते, म्हणजे आता आपल्याला लगेच गॅस भेटणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया कितीचा गॅस बसतो आपल्या गाडीमध्ये. आणि यार एकच रिक्षा म्हणजे का आता लगेच नंबर लागला आपला. कुठं पण हेरा एक तरी तर काय 5 मिनिटात आपला गॅस भरून होणार आहे. चला बघूया, इथं साईडला आपण एक गाडी भरायला लावली.
गॅस आपला काय सगळा संपले. बघा ही आपली गाडी यूट्यूब Ajay zipru bhoir काय दुसरी पण गाडी लागली. चला मित्रांनो, आता आपल्या गाडीला नोजल लावलेलंच वाटते, लावला हा नोजल लावला आता. चल बघू कितीचा गॅस बसतो आपल्या गाडीमध्ये. हे बघा नोजल किती आहे आणि आता भरायला चालू केलेले आहे. बघा लावला भराय गॅस. कितीचा बसतो बघूया मीटर झाला चालू. प्रेशर किती काय माहिती, मी कॅमेरा तिकडे फिरवला नाही मित्रांनो. 102 किलो बसलाय आता.
तर मित्रांनो, गॅस भरून झाले आपल्या गाडीमध्ये, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो जगात
तर मित्रांनो, मी आता निघालो आहे गॅस भरून घरी जायला. आता परत मी उचाटकडे जाणार आणि तिकडून सीट बघत बघत कुडूसला जाणार आहे. तर मित्रांनो, video पूर्ण बघा आणि video आवडला तर video लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.